Sri Swami Samarth. स्वामी म्हणतात, आई नावाची संपत्ती, आई नावाची संपत्ती एकदा का आयुष्यातून निघून गेली ना, मग कितीही संपत्ती कमवा, मग कितीही पैसा कमवा, मग तो भिकारीच राहतो. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि माझी रेणुका माऊली, रेणुका आई कशी दिसते बघा. रेणुका आईला मी मळवट भरलेला आहे, पण आजच्या पूजेत नाही भरलं बरं का, हे मंगळवारी भरलेलं आहे. ज्यांच्या कोणाच्या घरी कुलदैवत रेणुका देवी आहे, कोणतीही देवी आहे, त्यांनी मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला मळवट भरलं पाहिजे. मी तर भरते, त्यामुळं तुम्हाला मी सांगत आहे आणि भरायलाच पाहिजे. देवीला कुंकवाचं, हळदी कुंकवाचं मळवट खूप आवडतं. आणि हे मळवटाचं कुंकू काय करायचं, सगळ्यांनाच प्रश्न पडतो. तर हे मळवटाचं कुंकू जे आहे ना, एका डब्बीत काढून ठेवायचं, महत्त्वाच्या कामाला जाताना लावून जायचं आणि सुवासिनी स्त्रियांनी रोज आपल्या भांगात भरायचं, सौभाग्य वाढतं. श्री स्वामी समर्थ.